अनैतिक संबंध, एक सत्य घटना. ही कथा वास्तविक जीवनातील असून काही नावं आणि ठिकाणं बदलण्यात आली आहेत. सातारा जिल्ह्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंबातली ही घटना. अजय आणि प्रिया पती पत्नी, दोघंही शासकीय नोकरीत. अजय तहसील कार्यालयात अधिकारी, तर प्रिया जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षिका. संसार नीट चाललेला होता. दोघांचा एक आठ वर्षांचा मुलगा होता, आर्यन. सगळं सुरळीत सुरू असताना अजयच्या ऑफिसमध्ये एक नवीन क्लार्क आली, स्वराली. वय साधारण अठ्ठावीस, चपळ, बोलकी आणि दिसायला आकर्षक. अजयला ती पहिल्याच दिवशी काहीशी वेगळी वाटली. तिनं अजयशी आदरानं बोलणं, वेळेवर सगळं काम करणं आणि हळूहळू त्याच्या वैयक्तिक गोष्टींमध्ये रस घेणं हे सगळं फार लवकर घडू लागलं. वाढती जवळीक. सुरुवातीला अजयनं स्वरालीच्या मैत्रीचा फारसा विचार केला नाही. पण ती रोज त्याच्या चहात साखर किती पाहिजे हे लक्षात ठेवू लागली, त्याच्या लहानसहान गोष्टींना महत्त्व द्यायला लागली. घरी जेवण नाही झालं तर, "सर, डबा आणलाय, थोडं घ्या," असं म्हणत त्याच्यासमोर बसून जेवण घालायला लागली. हळूहळू अजयचं स्वरालीकडे आकर्षण वाढायला लागलं. तिच्या मिस्किल बोलण्यामध्ये त्याला एक प्रकारची माया वाटायला लागली, जी त्याला घरी क्वचितच मिळायची. प्रियाशी त्याचे नातेसंबंध फारसे भावनिक राहिले नव्हते. रोजचा रुटीन, मूल, जबाबदाऱ्या यामध्ये प्रिया आणि अजय वेगळे होत चालले होते. अनैतिक संबंधाची सुरुवात. एक दिवस ऑफिसचं काम संपल्यावर स्वराली म्हणाली, "सर, मला थोडं बोलायचं होतं. मी एकटीच राहते. घरच्यांनी लग्नाचं बळजोर केलं होतं, पण मी नकार दिला. आणि आता कोणी समजून घ्यायला नाही." अजय नुसतं ऐकत राहिला. त्याला जाणवलं की ती खरंच खूप एकटी आहे. आणि तो देखील. त्या संध्याकाळी ते दोघं पहिल्यांदा एकत्र चहाच्या टपरीवर गेले. तिथून सुरू झालेला प्रवास एका छोट्याशा हॉटेलच्या खोलीपर्यंत पोचायला फारसा वेळ लागला नाही. त्या रात्रीनंतर दोघांचं नातं शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर बदललं. अजय घरात असूनही स्वरालीकडे खेचला जाऊ लागला. प्रिया काहीतरी बिनसलंय हे ओळखत होती, पण पुरावे नव्हते. सत्याचा उलगडा. एक दिवस अजय फोन बाथरूममध्ये विसरून गेला आणि स्वरालीचा एक मेसेज दिसला, "कालचं रात्री खूप सुंदर होतं. पुन्हा कधी भेटणार आपण?" प्रियाचं डोकं फिरलं. तिनं तो मेसेज फोटो करून ठेवला. काही दिवस ती शांत राहिली. मग अचानक एके संध्याकाळी तिनं अजयसमोर तो मेसेज ठेवला. अजयला काहीच सुचत नव्हतं. सुरुवातीला त्यानं नकार दिला, पण शेवटी कबूल केलं, "हो, मी चुकलो. पण मला समजून घ्यायला कुणीच नव्हतं." त्या रात्री घरात कडाक्याचं भांडण झालं. प्रिया घटस्फोटाचा विचार करू लागली. पण तिच्या मनात आर्यनसाठी ती झुंजत राहिली. परिणाम आणि शिक्षा. प्रियानं अजयच्या ऑफिसमध्ये तक्रार दाखल केली. शिस्तभंग समिती बसली. स्वरालीचं बदली करण्यात आलं. अजयवर चार महिने निलंबनाची शिक्षा झाली. स्वरालीनं ऑफिस सोडलं आणि दुसऱ्या शहरात नोकरी स्वीकारली. प्रिया आणि अजय अजून एकत्रच होते, पण आता नातं केवळ मुलासाठी टिकवलेलं होतं.
प्रिया अजूनही त्याच्याशी मनानं जोडलेली नव्हती. अजय रोज त्याची चूक मनात ठेवून जगत होता. ही सत्यघटना आपल्याला हे शिकवते की नात्यांमध्ये संवाद आणि समजूत फार महत्त्वाची आहे. क्षणिक आकर्षणासाठी घातलेलं पाऊल आयुष्यभराचं दुःख बनू शकतं. अनैतिक संबंध, एक सत्यघटना. पश्चात्ताप, परतफेड आणि नवं वळण. पूर्वीच्या भागात अजय आणि स्वरालीच्या अनैतिक संबंधांचा उलगडा प्रिया समोर येतो. प्रिया त्याच्यावर कार्यवाही करते आणि ते नातं तुटतं. पण त्या नात्याचे परिणाम अजूनही टिकून राहतात. एक वर्षानंतर निलंबन संपल्यानंतर अजय पुन्हा कामावर गेला, पण आता त्याचं सगळं काही बदललं होतं. ऑफिसमध्ये आधीचा रुबाब नव्हता, लोकांच्या नजरा टाळण्यासारख्या झाल्या होत्या. त्याच्याबद्दल कुजबूज ऐकू यायला लागली. तो स्वतःच स्वतःपासून दूर गेला होता. घरीही परिस्थिती काही खास नव्हती. प्रिया त्याच्यासोबत राहत होती, पण केवळ एक आई म्हणून, पत्नी म्हणून नव्हे. ते एकाच घरात, एकाच छताखाली राहत होते, पण मध्ये दरी निर्माण झाली होती, जी दिवसेंदिवस खोलच होत चालली होती. स्वरालीचा पुनरागमन. या काळात स्वराली पूर्णपणे गायब झाली होती. पण अचानक एके दिवशी अजयच्या व्हॉट्सॲपवर तिचा मेसेज आला. माफ करशील का? मला माहीत होतं मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तो मेसेज वाचून अजय पुन्हा हादरला. त्याचं मन पुन्हा त्याच त्या आठवणींच्या गुत्त्यात ओढलं गेलं. पण यावेळी त्यानं ठामपणे उत्तर दिलं. हे सगळं आयुष्यभर पुरेल, स्वराली. तुझं माफ करणं मला जमेल कदाचित, पण विसरणं शक्य नाही. स्वरालीने लिहिलं की ती आता लग्न करण्याच्या तयारीत आहे. तिचं नवीन आयुष्य सुरू होतंय. तिनं अजयकडे फक्त एकच विनंती केली, कृपया मला तुझ्या आठवणींपासून मुक्त कर. मी आता नवीन आयुष्य जगायचं ठरवलंय. अजयचा मानसिक संघर्ष. हे वाचून अजय पूर्णपणे खचला. त्याला जाणवलं की त्या नात्यानं त्याच्याकडून जे काही घेतलं, ते परत मिळणं शक्यच नाही. प्रिया अजूनही गप्प राहायची. ना बोलायची, ना ओरडायची. पण तिच्या डोळ्यांतला तिरस्कार आणि नकार बिनशब्द त्याला सतावत राहायचा. एक दिवस त्यानं प्रियाला विचारलं, तू अजून माझ्यासोबत का आहेस? मी तुला सगळं गमावून दिलं, तरीही का? त्या दिवशी प्रिया पहिल्यांदा रडली. म्हणाली, मी तुझ्यासाठी नाही राहिले अजय. मी आमच्या मुलासाठी इथे आहे. पण एक दिवस येईल, ज्या दिवशी आर्यन स्वतःच्या पायावर उभा राहील आणि मी इथून निघून जाईन. अजयची परतफेड, एक प्रयत्न. त्या रात्री अजयनं ठरवलं, तो आपली चूक सुधारायचा. त्यानं दारू सोडली, सिगारेट सोडली आणि घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या स्वतःवर घेतल्या. आर्यनच्या अभ्यासात लक्ष घालायला लागला. त्यानं प्रियाला अजून काही बोलायला सुरुवात केली, तिच्या लाडक्या पदार्थांची आठवण ठेवली, तिचा वाढदिवस साजरा केला. पण प्रिया शांत होती. तिच्या डोळ्यांत अजूनही एक कठोरपणा होता, तिला पुन्हा त्या प्रेमाच्या वाटेवर आणणं कठीण होतं. एका संध्याकाळी, एक संध्याकाळ, अजय ऑफिसहून घरी आला. आर्यन मैत्रिणीच्या घरी अभ्यासाला गेला होता. घरात फक्त तो आणि प्रिया. अजय गप्प बसला. मग हळूच म्हणाला, आज मला एकदा तरी तुझं मनापासून माफ करशील का? प्रियानं काही क्षण त्याच्याकडे पाहिलं. ती म्हणाली, मी तुला माफ केलं आहे, अजय. पण मनाने नाही, डोक्याने. कारण राग ठेवल्यावर आयुष्य जगता येत नाही. पण विसरता येईल का? माहीत नाही, कदाचित नाहीच. अजयच्या डोळ्यांत अश्रू आले. कथेचा शेवट की नवीन सुरुवात? त्या रात्रीनंतर त्यांच्या नात्यात काहीसा बदल झाला. अजूनही सगळं पूर्वीसारखं झालं नव्हतं. पण आता त्यांचं नातं हे फक्त सोबत राहणं नव्हे, तर पुन्हा विश्वास उभा करण्याचा प्रयत्न होत चालला होता. अजय रोज स्वतःला बदलत होता. आणि प्रिया, ती अजूनही शांत होती. पण कधी कधी अजयच्या हातातल्या चहाच्या कपात साखर योग्य मापात असायची. कदाचित हीच माफ करण्याची पहिली पायरी होती. कथा वजा दोन. अनैतिक संबंध, दुसरी सत्यघटना. ही घटना एका खऱ्या व्यक्तीनं शेअर केलेल्या अनुभवावर आधारित आहे. नावं आणि ठिकाणं बदललेली आहेत. एका आदर्श लग्नाची सुरुवात. कोल्हापूरजवळच्या एका गावात राजेश आणि माधवी यांचं लग्न झालं. राजेश सरकारी वीज मंडळात अभियंता होता, तर माधवी घर सांभाळणारी एक शांत, सोज्वळ स्त्री. दोघांचं लग्न जमवलेलं होतं, प्रेमविवाह नव्हता. पण सुरुवातीला सगळं काही व्यवस्थित चाललं. माधवीनं संसारात जीव ओतला. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ती फक्त घर आणि राजेशसाठी झटत होती. तीन वर्षांनी त्यांना एक गोंडस मुलगी झाली, सिया. तेव्हापासून माधवीचं आयुष्य पूर्णपणे बदललं. तिनं स्वतःला पूर्णतः आपल्या लेकीसाठी आणि नवऱ्यासाठी वाहून घेतलं. शहरात बदल, मनात गुंतागुंत. राजेशची बदली नाशिकला झाली. मोठं शहर, मोठी कॉलनी, नवीन लोक. सुरुवातीला घर मिळेपर्यंत तो एकटाच राहायला लागला. नंतर माधवी आणि सिया तिकडे गेल्या. नवीन कॉलनीत शेजारी एक विवाहित स्त्री राहायची, प्रांजल. वय पस्तीस, दिसायला उठावदार, बोलण्यात मोकळी आणि सध्या घटस्फोटित. तिच्या नवऱ्यानं तिला सोडून दिलं होतं. पण ती कायम आनंदी, मोकळी वाटायची. प्रांजल आणि राजेशची ओळख झाली. शेजारी म्हणून बोलणं, मग चहा, मग एकत्र चालायला जाणं आणि मग एक दिवस अचानक दोघं गाडीतून बाहेर गेले, सिनेमा आणि जेवणासाठी. त्या रात्रीनंतर त्यांचं नातं वेगळं वळण घेऊन गेलं. अनैतिक संबंध आणि फसवणूक. राजेश अजूनही घरी व्यवस्थित वागत होता. माधवीला काहीच संशय येऊ दिला नव्हता. पण एक दिवस माधवीच्या हाती राजेशचा मोबाईल लागला. त्यात प्रांजलचे फोटो, प्रेमळ मेसेजेस आणि काही इनअप्रोप्रिएट चॅट्स सापडले. तिनं त्याच्याशी प्रश्न केला, तेव्हा तो संतापला, फोन तोडून टाकला आणि उलट तिलाच दोषी ठरवू लागला, तू माझ्याकडे लक्ष दिलं असतंस तर असं झालं नसतं. त्या रात्रीनंतर माधवी पूर्ण मोडून गेली. पण मुलीसाठी तिनं स्वतःला सावरलं. गुपचूप प्रांजलविरोधात कॉलनीत तक्रार केली. कॉलनीत चर्चा सुरू झाली, लोकांमध्ये कुजबूज वाढली. प्रांजलला कॉलनी सोडावी लागली. संबंधांचं भयानक सत्य. माधवीला नंतर समजलं की प्रांजल अशा प्रकारे आधीही दोन घरं उद्ध्वस्त करून गेली होती. तिचा हेतू स्पष्ट होता, आर्थिक स्थैर्य असलेला पुरुष, त्याला जाळ्यात ओढायचं, नातं ठेवायचं आणि नंतर ब्लॅकमेल करून पैसे उकळायचे. राजेशकडूनही ती पैसे मागू लागली होती, जर तू मला सोडलंस तर मी तुझ्या बायकोकडे सगळं पाठवेन.
त्यावेळी माधवी राजेशच्या पाठीशी उभी राहिली. दोघांनी मिळून प्रांजलविरोधात पोलिसांत तक्रार दिली आणि तिला त्या शहरातून पळून जावं लागलं. नात्याचं पुनर्रचन. राजेश पश्चात्तापात बुडालेला होता. तो रोज माधवीची माफी मागायचा. तो म्हणायचा, मला क्षमा कर, मी अंध झालो होतो. तूच खरं प्रेम केलंस माझ्यावर आणि मी मी फक्त मोहात पडलो. माधवी गप्प होती. खूप दिवस ती फक्त डोळ्यांतून बोलायची. एक दिवस तिनं घरात पुन्हा गोड शिरा केला, त्याला आवडणारा. राजेश डोळे भरून म्हणाला, म्हणजे तू मला माफ केलंस? ती म्हणाली, माफ केलंय, पण विसरलेलं नाही. ही घटना हे शिकवते की अनैतिक संबंध म्हणजे केवळ शरीराचा संबंध नव्हे, तर कोणाचं तरी संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करण्याची प्रक्रिया. क्षणिक आकर्षणाच्या आहारी जाऊन घर, मूल, विश्वास, प्रतिष्ठा सगळं हरवण्याची शक्यता असते.